शुभ सकाळ. तर थंडीचे दिवस आहेत आणि खूप प्रचंड अशी थंडी आहे आमच्याकडे. आत्ता सकाळचे 8 वाजलेत आणि आमची ही वासरं थंडीमुळे अशी उन्हात मस्त बसली आहेत. यंदा दरवर्षीपेक्षा खूपच थंडी आहे जास्त आणि थंडीच्या दिवसात भरपूर अशा भाज्या आमच्याकडे असतात, पालेभाज्या. तर आता आम्ही घरची थोडीशी सकाळची कामे आवरून आता मी शेतात जाणार आहे, कारण हरभऱ्याची भाजी खुडायची आहे. कारण ती ओली हरभऱ्याची भाजी सगळ्यांनाच खूप आवडते आमच्याकडे. मग ती ताजी ताजी हरभऱ्याची भाजी करायची आहे मला. तर आता मी शेतात निघाले, काळू पण निघाला आहे आमचा बरोबर. तर हे आपलं हरभऱ्याचं शेत आहे आणि मस्त अशी भाजी आलेली आहे शेतात आता, हिरवीगार अशी मस्त भाजी. त्याचे कोवळे कोवळे शेंडे असे उन्हात बसून खुडून घेतले मस्त. तर ही भाजी थोडीशी चवीला आंबूस आणि खूपच पौष्टिक असते भाजी ही. तर ही अशी भाजी खुडली. खूपच थंडी असल्यामुळं शाल वगैरे पांघरून स्वेटर घालूनच शेतात आलेली मी, कारण खूपच थंडी आहे इकडे, प्रचंड अशी थंडी. 8-8:30 वाजले तरी खूप थंडी वाजते. आणि मस्त अशी ताजी ताजी कोवळी भाजी घेतली खुडून. आता ही भाजी तर करणं एकदम सोपं आहे, एकदम साध्या पद्धतीने करतात, पण खूप चविष्ट लागते भाजी. तर मी तुम्हाला दाखवते आता कशी करायची, घरी गेल्यानंतर मी करणार आहे भाजी. तर ती भाजी करायची रेसिपी पण मी दाखवते, अगदी साधी आहे रेसिपी त्याची. तर टोपली भरून अशी मी मस्त हिरवीगार भाजी खुडून घेतली. ह्या आपल्या शेतातल्या ज्या घरच्या भाज्या असतात त्या खाण्याचा आनंद एक वेगळाच असतो, कारण आम्ही नेहमीच सेंद्रिय पद्धतीने भाज्या पिकवतो, त्याला रासायनिक खते वगैरे जास्त यूज करत नाही हरभऱ्याला वगैरे. तर आता अशी ही भाजी धुवायची नसते, ही झटकून घेतली फक्त. आणि याला हिरवी मिरची न वापरता लाल मिरची वापरायची आहे. लाल मिरची आणि लसूण वाटून घेतला आहे. इकडे लोखंडी तवा ठेवला आहे, त्यात 2 पळ्या तेल घातले. आता हे लाल सुक्या मिरच्या आणि लसूण जो आपण वाटलेला आहे तो तेलावर परतून घ्यायचा आहे चांगला. तर नेहमी ही हरभऱ्याची भाजी करताना तुम्ही लाल सुकी मिरची वापरून करून पहा, त्याने खूप चव छान येते.
आणि त्यानंतर भाजी घालून घेतली आणि हलवली. आणि आता यात चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर आता शिजून भाजी थोडी कमी झाली की मिठाचा अंदाज येतो. मग
पण आणून द्यायलाच कोण नाही, मला सोडवायलाच कोण नाही.
मग मीठ घातलं आणि हलवली.
काल.
तर आता चवीपुरतं मीठ घालून परत ही भाजी चांगली हलवून घेतली आणि हलवून ही 5 मिनटात अशी भाजी तयार होते. तर अगदी साधी आणि सोपी अशी रेसिपी आहे ही, पण खूपच पौष्टिक आणि चविष्ट असते. तर ही तुम्ही नक्की करून पहा थंडीच्या दिवसामध्ये आणि या थंडीमध्येच या भाज्यांची चव छान लागते. तर आता अशी माझी भाजी करून झालेली आहे. तर ही आजची आमची जी रेसिपी होती, अगदी सिम्पल रेसिपी, तर ती तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आणि कधी पुरंदरमध्ये आलात तर ही पुरंदरची तुम्ही हरभऱ्याची भाजी नक्की घेऊन जा, कारण पुरंदरच्या मातीतल्या भाज्यांना एक वेगळी अशी चव आहे. तर ही भाज्या, पुरंदरच्या भाज्या तुम्ही नक्की घेऊन पहा. धन्यवाद.